हं?
बाबा नमस्कार.
नमस्कार. टोपी घालतो ना.
कुठलं गाव?
गाव राळेगण होतं, गाव कोणतं?
शिंदे राळेगण.
हा, रा- राळेगण राळे.
भाताची आवणी झाली का?
हा, झाली ना.
काय दुधाचा व्यवसाय?
आहे आपल्या घरच्या पुरतं दूध, दोन म्हशी.
किती भाताची लागवड किती एकर झाली?
दोन एकर.
दोन एकर. पाऊस पाणी बरं आहे का?
आहे, मध्यम आहे नाही का?
तर लोकसभेची निवडणूक झाली,
हं.
कोणाला निवडून दिलं?
त्याचं प्रत्येकाच्या इच्छेवरती आलं. आता तुम्हाला नाही, हा सहजिक आहे ना आम्ही.
अच्छा, इच्छेवर आहे. बरं, बाबा हुशार आहे.
नाही नाही, हुशार कसं, सहजिक आहे ना, आम्ही आमच्या मनाचं मालक, ते आम्ही सांगू शकत नाही.
आता बरं चला, विधानसभेला कोणाला निवडून द्यायचं? तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
आहे माहिती.
कोण आहेत?
हे
बेनके.
आपलं काय बेनके, अतुल शेठ बेनके, अतुल शेठ बेनके.
अतुल बेनके. त्यांचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
चांगलंच म्हणायचं, वाईट का म्हणायचं?
चांगलं म्हणायचं म्हणजे चांगलं आहे का फक्त म्हणायचं?
हा म्हणायचं.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर अशी नावं पुढे येत आहेत.
हं. आहेच ना, बरोबर ना.
कोण कामाचा
आम्ही आत्ता काही सांगू शकत नाही.
यापैकी? कामाचा कोण? तुमचं मतदान कोणाला नका सांगू, पण बाबा हा कामाचा कोण वाटतो आपल्याला?
तर आशाताई मस्तीनळा उभी राहिली, ती निवडून आलीच नाही.
बेनके. बर बर
तिचं नाव कट आजही आहे, उद्या आहे.
शरद सोनवणे
ते चांगला होता कार्यकर्ता, पण त्याला त्यांनी लिंक तोडली, लिंक तोडली नसती.
तर लोकांनी घरी बसवलं, त्यांनी काय त्यांच्या हातात काय? लोकांनी ना चेंज केलं ना, अतुल बेनकेंना निवडून दिलं.
हा, म्हणजे
चला आता अतुल बेनके,
आहे सर्वसाधारण बरं आहे म्हणायचं.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर,
ते आता बघा, आणि सगळ्यांचा किस्सा म्हणलं का अनेक अनेक वेगळे मार्ग आहेत, बरोबर आहे का नाही?
बरं माऊली खंडागळे
ते सा साखर कारखान्याचे संचालक आहे, ते बॉडीचे आज मग पंधरा वर्षापासून किंवा वीस वर्ष ती परंपरा त्यांच्याच हातात आहे, बरोबर आहे का नाही?
त्यांनी काय कारखाना सांभाळा?
नाही, त्याची इच्छा असेल तर तो काही करू शकेल ना.
नाही.
तुम्ही एकेकाचं पॉईंट होते. त्याची जरी इच्छा असेल पुढं जायची, पुढं राजकारण उतरायची, तर त्याची इच्छा नाही का?
मग अतुल बेनकेंनाच परत संधी द्यावी,
चांगलंच होईल ना.
चांगलं होईल. तर दादांकडे येऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, काय चाललंय?
बरं आहे.
हवा कोणाची तालुक्याला, आमदार कोण हवा?
आता तालुक्याला बोले तर अं, हे तिघांचं सरकार आहे आहे ते
महायुतीचं सरकार पाहिजे.
महायुतीचं.
का बरं महायुतीचंच का पाहिजे?
बरं आहे ते, त्यांच्या काळात चांगलं होतं. अहो, बी जे पीनं सगळ्याचं वाटोळं केलं. मोकार अं, खताला चारशे रुपयाची गोण आज सतराशे आणि अठराशे रुपयाला भेटते.
अठराशे रुपये सतराशे रुपये अहो आहे म्हणून तर सगळे डबल.
त्यांचं सरकार आहे सध्या, आता बदलायला पाहिजे ना.
हां, शरद पवार.
कोणाचं पाहिजे? शरद पवार. आता पवार साहेबांचा तालुक्यात उमेदवार कोण पाहिजे?
आता तालुक्यात जे
बेनके,
तो देतील तो ना.
देतील ते.
बेनके, बेनके, सोनवणे की सत्यशील शेरकर?
ऐक रे दे. हं. हं. आता ते शरद पवार ठरवीन ना, त्याच्यावर अ, चालवायचं.
जनमत कोणाच्या बाजूने राहील, बेनकेंच्या, सोनवणेंच्या का शेरकरांच्या? सोपी निवडणूक कोणाला जाईल?
सोपी निवडणूक बोले तर अ, शेरकरच.
शेरकरच. बेनकेंना जड जाईल,
जड जाईल,
सोनवण्यांना, शेरकरांना सोपी कशी जाईल?
त्यांना बी जड जाईल. थोडी का तुतारीमुळं म्हाताऱ्याला सोडणार नाही त्याचे.
माझा प्रश्न आज तुम्ही समजून नाही घेतला.
हं.
शरद पवारांच्या पक्षाकडे सोनवण्यांना सोपं जाईल, बेनकेंना सोपं जाईल का शेरकरांना जाईल?
हं.
शरद पवारांच्या तुतारीकडेच
तुतारीकडंच तर मग.
मी एक शब्द बोलू का?
सहज कोण निवडून येईल?
मग सहज बोले तर मग अं, सोनवणे.
सोनवणे. तुतारीकडून उभे राहील तर सोनवणे सहज विजय होतो.
सोनवणे येणार. हा,
तर आपण बाबांना संधी देऊ. बाबा काय म्हणाले?
माझं म्हणणं काय, एक एक वेळा एक एक चान्स घेतलेला आहे. आज होतकरून नवीन पाहतात शरद आपलं पवार साहेब म्हणून.
पण नवीन माणसाला शिकायला वेळ लागतो.
हा वेळ लागतो, तो तेवढा सुज्ञ आहे ना, पहिला पुरा पाक शेरकर आहे ना, तेवढा सुज्ञ आहे
कोण कोण सुज्ञ? शेरकरांना जुना काय अनुभव आहे?
त्याचा. आता जुना अनुभव नाही म्हणायचं, पण डोक्याला आहे त्याला.
जुना काय
त्यांच्या हुशारीबद्दल आपण बोलत नाही, ते हुशार आहेतच.
हा हुशार असल्यामुळं त्याला
पण नवीन नवीन माणसाला दोन तीन वर्ष शिकायला जातात, परत पुढच्या वेळेला परत नवीन,
जड जाईल हा शिकायला जातात. हा बरोबर आहे.
सारखा सारखा आमदार बदलायचा.
नाही ना, त्यांच्या हिशोबाने काही नवीन चेहरा म्हणून शेरकर योग्य दिसतो.
चेहरा नवान सत्यशील शेरकर हवा.
हा, <laughs> सतीश शेरकर.
तुम्हाला कोण हवा? सत्यशील शेरकर.
हा,
भाऊ तुम्हाला काय वाटतं कोण
नवीन नवीन नेतृत्व.
नवीन? माऊली खंडागळे आहेत, शरद लेंडे आहेत, तुषार थोरात आहे, मोहित ढमाले आहे, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे आहेत.
आहेत ना, आहेत. आहेत. आहेत ना.
कोण मग?
सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर. ते म्हणाले म्हणून
नाही
नाही,
नाही नाही, तसं नाही.
सगळे सुद्धा
का बरं सत्यशील शेरकरच का?
ते म्हणाले म्हणून नाही, पण त्यांच्यात कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे.
शेरकरांचं काय कर्तृत्व पाहिलं?
आहे ना, कारखाना सांभाळता येते आज, गोरगरिबांच्या सुखदुःखात अं, जातात येतात.
गोरगरिबांच्या दुःखात जातात, कारखाना चांगला चालवलाय.
येतात ना. चालवलं आता त्यांना पारितोषिक पण भेटले ना.
तर नवीन आमदार केल्यावर त्यांना दोन तीन वर्ष शिकायला जातील.
आता पण त्यांना पारितोषिक भेटले भेटले ना.
हो, मिळालं ना, अभिनंदन त्यांचं.
हां.
शेरकरच.
शेरकर.
शेरकर एकशे एक टक्का,
दादा तुमचं पण शेरकर, बाबा तुम्ही पण शेरकर.
शेरकर.
एकशे एक टक्का.
शेर.
एकशे एक.
हा, एक नाही नाही, बाकी हे सगळे खेळी मंडळी आहे, त्यांचा काही चालणार नाही.
बेनके नाही, सोनवणे, आशाताई बुचके, फक्त शेरकर.
शेरकर.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार सत्यशील शेरकरच हवा.
का बरं सत्यशील शेरकरच हवा?
आता त्या काय करता जरा बरा वाटतोय ना पहिल्यापासून.
तुमचा आणि त्यांचा संपर्क कधी झाला?
संपर्क आता झाला ना, यात्रे बित्रेला झाला ना संपर्क.
विद्यमान आमदार कोण आहेत आपले?
विद्यमान आमदार
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम आता करायचे तिकडे गेले, काय इकडं काय जास्त अशी काय नाही झाली एवढी तसं बघा.
तुमच्याकडे इकडे कामं नाही झाली? आशाताई बुचके, शरद सोनवणे, माऊली खंडागळे.
नाही, शरद सोनवण्याची एक कामं झाली त्यावेळेस, आमदार होते त्यावेळेस. काय असे ताईबुचक्यांचं नाही झालं आहे एवढं काम इकडं.
आशाताई बुचके,
पण शरद बाकी त्यांचे नाही कोणचीच कामं झाली.
माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट.
त्यांचं नाही एवढं काम झालेलं जसं काय.
आता कामाचा आमदार कोण, सोनवणे की बेनके?
कामाचं आमदार सोनवणेने केलं त्यावेळेस, आमदार होते त्यावेळेस कामं त्यांनी केली.
मग सोनवणेंना परत संधी द्यायची का शेरकरांना?
आता ते <laughs> सगळ्यांच्या मनावर ते ठरवतील ते ना.
तुमच्या मनात काय?
आमच्या मनात आहे ते नवीन व्हावा जरा, नवीनच आमदार व्हावा पाहिजे.
नवीन कोण, शेरकर का माऊली खंडागळे?
हां, शेरकर शेर हां.
शेरकर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.